नमस्कार, आपण पाहत आहात A B B मराठी, सत्य हीच आमची ओळख.
चक्क आजीनेच दिले नातवाला पेढ्यातून विष. कळंब तालुक्यातील नागझरवाडी येथील घटना. कळंब तालुक्यातील नागझरवाडी येथे नात्यातील वादातून आजीने आपल्या नातवाला पेढ्यातून विष दिल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. उदय भागीरथ माळी असे विषबाधित झालेल्या मुलाचे नाव असून, त्याच्यावर सध्या धाराशिव येथील वैद्यकीय शासकीय महाविद्यालयात उपचार सुरू आहेत. मुलाचे वडील भागीरथ माळी यांनी सांगितले की, त्यांच्या आई भगीरथी माळी यांनी पूर्वीही त्यांच्यावर अनेक खोटे आरोप केले आहेत. पोलीस ठाण्यात तक्रारी दाखल केल्या होत्या. मात्र आता त्यांनी थेट नातवाच्या जीवावर बेतणारा प्रकार केला आहे. सुदैवाने मुलावर तातडीने उपचार सुरू करण्यात आले असल्याने त्याची प्रकृती सुधारत असल्याचे डॉक्टरांनी सांगितले आहे. मात्र हा प्रकार अत्यंत गंभीर असून पोलिसांनी लवकरात लवकर सत्य समोर आणावे अशी मागणी कुटुंबीय आणि ग्रामस्थ यांच्याकडून करण्यात येत आहे.
सत्य हीच आमची ओळख. आपण पाहत आहात A B B news Marathi.